नमस्कार, शुभ दुपार. बघू शकता मित्रांनो, जे हे किरण हार घेऊन उभं टाकलेलं आहे ते महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री जे माननीय ना आमदार संजयजी शिरसाट यांच्या स्वागतासाठी उभं टाकलं होतं किरण. आणि तुम्ही बघू शकता आता हे जे धर्मध्वज दिसत आहे जे आपल्या बौद्ध धर्मीयाचा. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो, अहमदपूर तालुक्यामधील काळेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे आज तक्षशील बुद्ध विहार विपश्यन केंद्र व धम्मभूमी भिक भिक्षू प्रशिक्षण केंद्र काळेगाव, तालुका लातूर, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. तर बघू शकता आज आणि तेच जे विपश्यन केंद्र तक्षशील बुद्धविहार विपश्यन केंद्राचे जे काही मोकळी जागा होती तिथं आज तथागत भगवान गौतम बुद्धाच्या पुतळ्याचं उद्घाटन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पण उद्घाटन माननीय सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. आणि मी आमच्या गावातील काही मित्रपरिवार घेऊन गेलो होतो. तर तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे. आता मित्रांनो, तुम्हाला तक्षशील बुद्धविहार व विपश्यन केंद्र म्हणजे तुम्हाला थोडक्यात मी माझ्याकडे ज्ञान आहे तसं मी तुम्हाला सांगू शकतो. विपश्यन केंद्र म्हणजे मित्रांनो, तथागत गौतम भगवान गौतम बुद्धाचे खूप विचार चांगले होते. त्याचं विचार असे होते की करुणा प्रज्ञशील, याचा अर्थ असा होतो की आपण पृथ्वीवर जेवढे पण जीवजंतू आहेत त्याचं रक्षण केलं पाहिजे आणि आपल्याकडून कोणत्याच पक्षाला म्हणा का मानवालासुद्धा आपण हाणून बोललं नाही पाहिजे, असे विचाराचे तथागत गो भगवान गौतम बुद्धजी होते. तर आज उद्घाटन झाल्यामुळे तिथं भरपूर असे बौद्ध अनुयायी आला होता आणि ती धर्म धर्मध्वज बी खूप असं छान प्रकारे फडकत होता. आणि त्याच्यामध्ये दुसरे भीमरावजी आंबेडकर पण आले होते. तर अशा प्रकारे आज उद्घाटन सोहळा झालेला आहे. आणि विपश्यन केंद्र म्हणजे खूप असे झाडं असतात, पृथ्वीवर जेवढे झाडं आहेत तेवढे तिथे झाडं त्या केंद्रामध्ये असतात. त्या झाडामुळं आपल्या मनावर जे दडपण असते ते कमी होते, म्हणून विपश्यन केंद्र.